नमस्कार, मी आज अळूचं फदफदं करणार आहे. इथं मी अळूच्या दोन जुड्या घेतल्या आहेत आणि अळूची पानं आणि देठं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. अळूची पानं चिरून घेतलेली आहेत. देठं जी आहेत त्याची सोलून घ्यावी लागतात, ती सोलून घेते आहे आणि त्याचे तुकडे करून घेते, चिरून घेते आहे. इथं मी प्रेशर कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे जे एक तासभर आधी भिजून ठेवले होते मी पाण्यात घालून ते घेते आहे. नंतर मुळ्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत त्या घालते आहे. आणखीन आत्ता चिरलेला आळू आणि देठं हे पण घालते आहे. आळू करताना मुळा घातल्यानं त्याची चव आणखीन चांगली येते. असा मुळा आपण पालकाच्या भाजीमध्ये, मेथीच्या भाजीमध्ये किंवा नेहमीच्या आमटीमध्ये पण घालू शकतो, त्यामुळं चव अप्रतिम येते पदार्थाला. आळू पूर्ण बुडला पाहिजे. आणखीन ते मिश्रण एकत्र करून त्याच्यावर चार बोटं पाणी राहील एवढं पाणी घालून प्रेशर कुकरमध्ये मी आळू शिजवून घेतलेलं आहे. समजा डाळ आणि शेंगदाणे हे जर तुम्ही जास्त वेळ भिजत टाकले नसतील तर शिट्ट्या जास्त करा, नाहीतर डाळ कच्ची राहील. या भाजीमध्ये मी ओल्या नारळाचे काप करून घालते आहे. आता कुकरमध्ये जी भाजी आहे ती सर्व एकत्र करून ती भाजी बुडेल आणि त्याच्यावर चार बोटं पाणी राहील इतके पाणी घालून कुकर तयार करते आहे. हा कुकर मी आता गॅसवर ठेवलेला आहे. कुकरच्या चार शिट्ट्या होईस्तोपर्यंत वाट बघायची आहे. जर समजा डाळ आणि शेंगदाणे आपण जर आधी भिजवलं नसेल तर शिट्ट्या जास्त करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा गार व्हायला ठेवला आहे. ह्या वेळेमध्ये मी चिंचेचा कोळ तयार करते आहे आणि बेसन पीठ पाण्यामध्ये भिजवून घेते आहे. ते घेताना त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही याची पण काळजी घेते आहे. गॅसवर भांडं ठेवून त्याच्यामध्ये मी तेल तापत ठेवलेले आहे. पातेल्यातलं तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकते आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये मी मेथीदाणे घालणार आहे. तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरील नवीन आणि पारंपरिक पदार्थ तसेच तुळशी विवाह भोंडला यासारखे सोहळे या याचा आनंद घेता येईल. हिंग आणि हळद घालून फोडणी तयार करायची आहे. याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता पण टाकते आहे आणि नंतर आपण शिजवलेली भाजी ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. आता ही भाजी घातल्यानंतर सर्व मिश्रण परत एकत्र करायचं आहे. मिश्रण एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ, तिखट घालणार आहोत. याच्यामध्ये काजू घालते आहे. काजूनं त्याचा क्रंच पण चांगला येतो आणि पौष्टिकता पण वाढते.
ही भाजी लग्नाकार्यात आणि देवाच्या नैवेद्याला चालते, म्हणून ह्याच्यामध्ये कांदा लसूण या गोष्टींचा वापर करायचा नाही आहे. आता इथे मी चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये घालते आहे. आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. नंतर गूळ पण घालते. गूळ आपल्या चवीप्रमाणे घाला, कमी जास्त करता येतो. नंतर लाल तिखट आणि मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. हे घालताना ही भाजी थोडीशी सात्विक असते आणि आमच्याकडं थोडंसं कमी तिखट लागतं, त्यामुळे तिखट कमी घातलेलं आहे. गोडा मसाला मात्र ह्याच्यामध्ये थोडासा जास्त वापरणार आहे. तीन चमचे गोडा मसाला मी घालते आहे. आता ही भाजी सगळी एकत्र करायची आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आपण जे बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि वरती खोबरं कोथिंबीर घालणार आहे मी. अशा प्रकारे भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही भाजी खमंग सात्विक आहे आणि ती खमंग खमंग करण्यासाठी आपण त्याला वरून एक फोडणी घालणार आहोत. त्याच्यासाठी मी एक तेलाचं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी फोडणी करून घेते आहे आणि ह्या फोडणीमध्ये मोहरी, जिरं, हळद, हिंग तर घालायचीच आहे आणि त्याच्यामध्ये एक लाल सुकी मिरची आणि दोन हिरव्या मिरच्या घालते आहे. ही फोडणी झाली की गॅस बंद करते आहे आणि आपली जी भाजी उकळते आळूची त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालते आहे आणि त्या लाल तिखटावर ही जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती मी घालते आहे. आता ही फोडणी घातल्यानंतर त्याचा जो चुर्र आवाज येतो आणि फोडणीचा वास पसरतो तो एकदम मस्त असतो. अशा प्रकारे आपली छान अळूची पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि अभिप्राय कळवा.